नागपंचमीचं वचन. नागपंचमीचं वचन. खूप वर्षापूर्वीची गोष्ट आहे. एका गावात भीमा नावाचा एक शेतकरी राहत होता. तो खूप कष्टाळू होता, पण त्याच्या शेतात पाण्याचा मोठा प्रश्न होता. एक दिवस त्याच्या शेतात नांगरताना त्याला एक मोठा नाग दिसला. भीमा घाबरला, पण त्याने नागाला मारलं नाही. उलट त्याने नम्रतेने माफी निवेदन केलं आणि नागाला सुरक्षित जंगलात नेऊन सोडलं. त्या रात्री भीमाच्या स्वप्नात तोच नाग आला आणि म्हणाला, "तू मला जीवनदान दिलंस, मी तुझे उपकार विसरणार नाही. उद्यापासून तुझ्या शेतात पाण्याची कधीच कमी भासणार नाही." आणि खरंच दुसऱ्या दिवसापासून त्या शेतात एक झऱ्याचं उगमस्थान झालं. तेव्हापासून भीमा दर नागपंचमीला त्या नागाची पूजा करतो. गावात सुद्धा ही परंपरा सुरू झाली. लोक समजले की साप म्हणजे केवळ भयावह प्राणी नाहीत, तर निसर्गाचे रक्षक आहेत. आजही त्या गावात नागपंचमीच्या दिवशी सापांची पूजा करतात, दूध अर्पण करतात आणि भीमाच्या विश्वासाची आठवण ठेवतात. ही कथा आपल्याला शिकवते की प्राणीमात्रांप्रती दया आणि आदर ठेवला तर निसर्ग आपली साथ कधीच सोडत नाही.